भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सखोल बुद्धिमत्तेला सागरही लाजला आणि त्यांच्या परखड लेखणीला कागदानेही सलाम केला, असे अभिमानाने सांगणारी कवी अरुण निकम रचित कविता गौरव भीमाचा. नाव तुझं कोरलंय, नाव तुझं कोरलंय सुवर्ण अक्षरांनी जगाच्या वेशीवर. फडकलीय पताका, फडकलीय पताका क्षितिजापार. दुमदुमतोय दाही दिशा, दुमदुमतोय दाही दिशा तुझ्या कर्तृत्वाचा. प्रखर बुद्धिमत्तेचा जय जयकार, प्रखर बुद्धिमत्तेचा जय जयकार. युगांतराने, युगांतराने युगपुरुष धरतीवर अवतरला. तुझ सम ज्ञानयोगी, तुझ सम ज्ञानयोगी जन्मला. शिक्षणरूपी वाघिणीचे दूध पिऊन, शिक्षणरूपी वाघिणीचे दूध पिऊन गुरगुरत डरकाळ्या फोडल्यास. मानवतेच्या वैऱ्याला, मानवतेच्या वैऱ्याला डागण्या दिल्यास. भयभीत, भयभीत निद्रिस्त त्रस्त समाजाला संघर्षास प्रेरित केलेस. नाही तोड भूतलावरी, नाही तोड भूतलावरी तुझ्या अफाट संघर्षाला, धैर्याला निष्ठेला, धैर्याला निष्ठेला अन ज्ञानाच्या उपासनेला. सागरही लाजला, सागरही लाजला तुझ्या सखोल बुद्धिमत्तेला. कागदानेही केला सलाम, कागदानेही केला सलाम तुझ्या परखड लेखणीला. एका जन्मात कैक झेंडे गाडलेस, एका जन्मात कैक झेंडे अटकेपार गाडलेस. ज्ञानाची गंगा आटवलीस, ज्ञानाची गंगा आटवलीस सूर्यालाही न डगमगता, सूर्यालाही न डगमगता भिडलास. चिलखत जातीपातीचे भेदलेस, चिलखत जातीपातीचे भेदलेस. मुरदाड माणसाला, मुरदाड माणसाला माणूस असल्याची जाणीव करून तूच उभे केलेस.
हिमालयही अचंबित झाला, हिमालयही अचंबित झाला तुझ्या धाडसाने, तुझ्या जिद्दीने, तुझ्या लेखणीने, तुझ्या उच्च कोटीच्या आत्मविश्वासाने, तुझ्या मानवतेच्या ध्यासाने आणि प्रखर राष्ट्रभक्तीने, आणि प्रखर राष्ट्रभक्तीने, आणि प्रखर राष्ट्रभक्तीने.